स्वागत आहे तुमचं ज्योती टेलरिंग चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे क्रॉस पट्टीवाला प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिचिंग कशा पद्धतीने करायची, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घेतलेला आहे. फिटिंगच्या साईडने 3वर मार्किंग करून प्रिन्सेस कटला आकार दिलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, 3वर मार्किंग करून प्रिन्सेस कटला आकार दिलेला आहे. हुक्काच्या साईडचा जो टक्स आहे तो पण अडीचचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं मी तुम्हाला स्टिचिंग करून दाखवते सरळ आणि सोप्या पद्धतीने. मधोमध एक टीप मारून घ्यायची आहे. मधोमध टीप मारल्याच्या नंतर प्रिन्सेस कटचा जो आकार आहे तो प्रॉपर पद्धतीने येईल, ह्यासाठी मधून एक स्टिचिंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर जेवढा मार्किंग केलेला आहे तेवढाच कपडा पकडून स्टिचिंग करायची आहे सरळ आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, स्टिचिंग करता वेळेस प्रॉपर पद्धतीने कपडा पकडायचा आहे अशा पद्धतीने, व्यवस्थितपणे, गडबड करायची नाही. स्टिचिंग करता वेळेस एकदम व्यवस्थितपणे स्टिचिंग करायचं आहे अशा पद्धतीने. क्रॉस पट्टीवाला प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग मी तुम्हाला सांगत आहे खूप सोप्या पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. त्याच्यानंतर मी तर स्टिचिंग करून घेत आहे सरळ आणि सोप्या पद्धतीने. त्याच्यानंतर डबल टीप मारून घ्यायची आहे. डबल टीप मारल्याच्या नंतर प्रिन्सेस कटचा आकार व्यवस्थितपणे येते आणि फिनिशिंग पण खूप सुंदर येते अशा पद्धतीने. तुम्ही पण डबल टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खालचा जो टक्स आहे, जो आपण अडीचचा घेतलेला आहे, त्याला अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचं आहे प्रॉपर पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं फिनिशिंग बघू शकता. हुक्काच्या साईडचा जो टक्स आहे तो पण इथं स्टिचिंग करून घ्यायचा आहे. हुक्काच्या साईडचा टक्स मी अडीचचाच घेतलेला आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता फिनिशिंग कशी आलेली आहे अशा पद्धतीने. क्रॉस पट्टी पण मी तुम्हाला इथं लगेच अटॅच करून दाखवते. क्रॉस पट्टी घेतलेली आहे अशा पद्धतीने, अस्तरला अटॅच करून घेतलेली आहे क्रॉस पट्टी. त्याच्या आधी आपल्याला इथं थोडासा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे. कर्व आकार दिल्याच्या नंतर क्रॉसपट्टी जी आहे व्यवस्थित बसते आणि ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो ह्यासाठी. आता इथं तुम्ही बघा, क्रॉसपट्टी अटॅच करण्याची सर्वात सोपी पद्धत मी तुम्हाला सांगत आहे. खूप सोप्या पद्धतीने एकदा बघाल तर तुमच्या लक्षात बसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, क्रॉसपट्टी जी आहे ते वरच्या साईडने घ्यायचा आहे, ब्लाऊजचा जो कपडा आहे तो खालच्या साईडने घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. त्याच्यानंतर इथं स्टिचिंग करून घ्यायचं आहे. स्टिचिंग करता वेळेस गडबड करायची नाही, ब्लाऊजचा किंवा क्रॉसपट्टीचा कपडा ओढायचा नाही, व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी अटॅच केल्याच्या नंतर ब्लाऊजची फिनिशिंग खूप सुंदर येते आणि ब्लाऊज फिटिंगला पण खूप सुंदर दिसतो. त्याच्यानंतर इथं डबल टीप मारून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण प्रिन्सेस कटचा ब्लाऊजला क्रॉसपट्टी अटॅच करतो त्यावेळेस व्यवस्थितपणे अटॅच करायचा आहे. क्रॉसपट्टीवाला प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग मी तुम्हाला इथं दाखवत आहे सरळ आणि सोप्या पद्धतीने. त्याच्यानंतर ब्लाऊजचा जो कपडा आहे तो खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर स्टिचिंग करून घ्यायचं आहे. इथं स्टिचिंग करता वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ब्लाऊजचा जो कपडा आहे तो स्टिचिंगमध्ये नाही आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करायचं आहे व्यवस्थितपणे. ब्लाऊजचा कपडा व्यवस्थितपणे स्टिचिंग करायचा आहे, स्टिचिंगमध्ये नाही आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करायचं आहे प्रॉपर पद्धतीने, गडबड करायची नाही. ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी अशा पद्धतीने अटॅच करतो त्यावेळेस गडबड करायची नाही, हे गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला एक लाईक करा. त्याच्यानंतर इथं डबल टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ब्लाऊजचा जो कपडा आहे तो वरच्या साईडने घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं फिनिशिंग बघू शकता. क्रॉस पट्टीवाला प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग मी तुम्हाला सरळ आणि सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं फिनिशिंग बघू शकता, फिनिशिंग खूप सुंदर येते अशा पद्धतीने आपण ब्लाऊज स्टिचिंग केल्याच्या नंतर. अशा पद्धतीनेच तुम्ही ट्राय करायचं आहे सरळ आणि सोप्या पद्धतीने. ज्यावेळेस आपण प्रिन्सेस कटचा ब्लाऊज क्रॉसपट्टी अटॅच करून स्टिचिंग करतो त्यावेळेस ब्लाऊज जो आहे तो खूप सुंदर बसतो. प्रिन्सेस कटचा जो आकार आहे तो पण खूप सुंदर येतो व्यवस्थितपणे. अशा पद्धतीनेच तुम्ही ट्राय करायचा आहे. व्हिडिओ आल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.